काल संध्याकाळी एका जवळच्या मित्राच्या बायकोला अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि दुर्दैवाने उपचाराआधीच तिचे दुःखद निधन झाले. वय जेमतेम 50. मी घाईघाईने त्याच्या घरी पोहोचलो. बायकोवर त्याचे जीवापाड प्रेम होते, त्यामुळे तो माझ्या गळ्यात पडून रडणार अशा अपेक्षेने मी त्याच्या घरात पाऊल ठेवले. घरातील सर्व मंडळी म्हणजेच मित्राचे आई-वडील, त्याच्या दिवंगत पत्नीचे आई-वडील, भाऊ आणि दोन्हीकडचे जवळचे नातेवाईक उपस्थित होते. हॉलच्या मधोमध बॉडी ठेवली होती. दिवंगत पत्नीच्या डोक्याशी मित्र बसला होता. कोणाकडेच न बघता तो फक्त बायकोच्या निष्प्राण चेहऱ्याकडे टक लावून बघत होता. चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. मला हे लक्षण काही ठीक वाटले नाही. अरे, हा कोणाशी काही बोलतच नाहीये, तू जरा बोलतं कर त्याला, हळूच त्याचे वडील मला म्हणाले. मी मित्राशेजारी मांडी घालून बसलो. त्याच्या खांद्यावर हात ठेवून किंचितसा दाब देत म्हणालो, स्वतःला सावर सागर, काही गोष्टी आपल्या हातात नसतात. अचानक त्याला हुंदका आला. ती मला सांगत होती रे की तिला कायम अस्वस्थ व्हायला होतं म्हणून, पण जाडपणामुळे तसाही तिला श्वास घ्यायला त्रास व्हायचा, म्हणून मी दुर्लक्ष करत गेलो. रोज सकाळी मला व्यायाम करताना पाहून म्हणायची, मला सुद्धा तुझ्यासारखा व्यायाम करून फिट व्हायचं आहे, आपण करायचा का एकत्र व्यायाम? पण तिला लठ्ठपणामुळे कुठलाच व्यायाम जमत नसे, म्हणून मी तिच्याबरोबर न कधी व्यायाम केला न तिला कधी व्यायामासाठी उत्तेजन दिलं. मी करायला पाहिजे होतं रे हे. अचानक सोडून निघून गेली. काय करू रे मी आता? कपाळावर हात आपटत सागर बोलत होता. निशब्दपणे मी बसून राहिलो. मित्रांनो, आयुष्याच्या या वळणावर तुम्ही सगळ्यांनीच आपल्या जोडीदाराकडे जरा जास्त लक्ष द्या. त्यांचं म्हणणं नीट ऐकून घेत जा. तब्येतीच्या कोणत्याही तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आपल्या जोडीदाराचं अनन्यसाधारण महत्त्व असतं. फक्त बऱ्याच जणांना हे जोडीदार गमावल्यानंतर कळतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.